नाही मुद्दा हा आहे की नेमकी घटना काय झाली आहे ही माध्यमांनी अतिशय व्यवस्थित प्रमाण माहिती घ्यावी माध्यमांच्या प्रतिनिधीला सुद्धा त्या ठिकाणी मारहाण झाली रात्री त्यांची गाडी फोडून त्यांना मारहाण केली ती, ती सुद्धा कुणी केली आहे याबाबतही आपण या माहिती घ्यावी माझी जिल्ह्यातल्या सर्व जनतेला विनंती आहे काल रात्रीचा प्रकार जो झाला तो ओबीसीचे नेते माननीय लक्ष्मण हाके आणि माननीय वाघमारे हे त्या मार्गाने भगवानगडाला दर्शनाला जाणार होती तो मार्ग मातुरीहून जाणार होता मा त्या मार्गावरून जाणाऱ्या वाहनावरती अगोदर दगडफेक झाली आणि ती दगडफेक झाल्यानंतर त्याचा ऍक्शनची काही रिएक्शन झाली पण त्या ठिकाणी दोन्हीही समाज बांधवांना मी स्वतः फोनवरती स्पीकर फोनवरती जिथं जिथं जमाव जमला होता आणि पोलीस प्रशासनाला पाठवून आज त्या ठिकाणी पूर्णपणानं शांतता आहे आणि कृपा करून माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की बीड जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवण घालून दिली आहे आपला गावगाडा ह्या अठरा पगड जाती धर्माचा अतिशय आनंदाने गुणागोविंदानी सगळ्याच्या सुखादुःखात एकत्र राहतो हा गावगाडा आणि हा सामाजिक सालोखा आपण सर्वांनीच मिळून टिकवायची गरज आहे हे एका समाजाची जबाबदारी नाही पालकमंत्री म्हणून माझी नाही कुठल्या लोकप्रतिनिधीची नाही तर महाराष्ट्राचा एक सुजान नागरिक जो कुठल्याही जातीचा असो त्या जातीच्या नागरिकांनी आपली जात जी कधी जातच नाही ती विसरून हा सामाजिक सलोखा निर्माण ठेवणं गरजेचं आहे बीडमध्ये आता पूर्ण परिस्थिती नियंत्रणाखाली आहे पोलीस प्रशासन जे कोण चुकलं असेल त्या चुकलेल्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करतात का काय माझ माझं आंतरराष्ट्रीय नेते रोहित पवारांना एवढंच सांगायचं आहे की रोज उठून एवढे आमदार संपर्कात आहेत एवढे आमदार संपर्कात आहेत हे सांगण्यापेक्षा त्या आमदारांचे म्हणजे आमच्या सोबत असणाऱ्या आमदारांचे नावं त्यांनी एकदा सांगावेत नाहीतर नाही तर तुम्ही कुणाकुणाच्या संपर्कात आहात हे सुद्धा एक दिवस माध्यमांच्या समोर येईल आणि उद्या असंख्य अन्याय दादांनी सहन केली दादांनी पण तुमच्यावर एक जर अन्याय सहन केला तर तुम्ही कुठल्या पक्षात जाल हे सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणानं उद्या आम्हाला माध्यमांच्या समोर येऊन सांगावं लागेल दुर्दैव आहे की आदरणीय पवार साहेबांचे ते नातो आहेत आणि मी स्वतः त्यांना गहुंजेच्या स्टेडियमला महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं गहुंजेचं स्टेडियम ज्या स्टेडियमला एक वर्षापूर्वी स्वत पत्र देऊन आम्ही एकत्र असताना विनंती केली होती की गहुंजेच्या स्टेडियमला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव द्यावं पण आजपर्यंत त्यांचं आपल्या आजोबावर किती प्रेम आहे हे सुद्धा आज सांगण्याची या ठिकाणी गरज आहे आमच्यासोबत असलेला एकही आमदार कुठलाही त्यांच्या संपर्कात तर सोडाच पण त्यांच्यासहित असंख्यजण कुणाकुणाच्या संपर्कात आहेत हे येणाऱ्या काळात तुम्हाला सुद्धा कळेल भाजप यांच्यामध्ये सध्या वाकचा उल्लेख केलाय ते म्हणाले की बीड मध्ये पंकजा पराभव कोणी केला हे आधी भाजपच्या नेत्यांनी सांगावं आणि मग माझी एक एक, एक लक्षात घ्या की या बाबतीत स्पष्टपणाने दादानी सांगितलंय की प्रवक्त्यांनी काय बोललं पाहिजे काय बोल नाही इथं अमोल मिटकरी जे काय बोलले हे तुमच्या सांगण्यावरून मला या ठिकाणी कळतंय आहे पण माझं या ठिकाणी बीडच्या इलेक्शनच्या बाबतीत कुणीही बोलू नये बीडमध्ये काय झालंय तो निवडणूक ही पक्ष एक पक्ष एक पक्षाच्या विरोधात लढत होता का नेमकं काय होतं हे तुम्हालाही सगळ्या समा म्हणजे माध्यमांना माहिती आहे त्यामुळे बीडची निवडणूक ही अतिशय वेगळ्या परिस्थितीत झाली अतिशय अल्पमताने आम्ही पराभूत झालोत त्या बाबतीत आम्ही स्वतः आमचं मी महायुती म्हणून आत्मपरीक्षण सर्वजण करतोय आणि येणारी प्रत्येक निवडणूक बीडचीच नाही तर महाराष्ट्रातली महायुती जिंकणार आहे नेमकं ने ने को कुठल्या कोणाच्या प्रश्नाचं उत्तर देतो देऊ ग्रामी सर्कल पण आपले दो हजार का वेलकम बोनस सेफ ट्रान्झॅक्शन कुठल्या कोणाच्या प्रश्नाचं उत्तर देतो देऊ एक लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये तीन वर्षापूर्वीच या ठिकाणी कर्जमाफी झाली त्याच्या अगोदर दोन हजार सतराला एकदा झाली म्हणजे मधल्या सतरापासून ते चोवीस पर्यंत दोन कर्जमाफ्या या ठिकाणी या महाराष्ट्रात झालेल्या आहेत आता सुद्धा असं वाटतं की या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांना अगोदर कर्ज आपण मिळवून द्यावं आता कर्ज मिळवून देण्याची गरज आहे शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही ही शेतकऱ्यांची ओरड आहे तिथं कुठंतरी शासनाने आम्ही पूर्णपणानं प्रयत्न करून कर्ज मिळवून देण्याची जबाबदारी आहे कर्ज माफी देण्याच्या बाबतीत मी कृषी विभागाचा मंत्री म्हणून नक्कीच सकारात्मक आहे पण एकूण सरकारची सगळी परिस्थिती सुद्धा आणि योग्य वेळ सुद्धा या ठिकाणी ती पाहिली पाहिजे नाही देखि अभि परिस्थिती बीड मे नाही आहे कल शाम को जिस तरीके से माननीय लक्ष्मण हुके की रैली हके साहब की रैली जो जाने वाली थी भगवानगढ़ के लिए और जो जिस रास्ते से वो जाने वाली थी जो तय रास्ता तय किया गया था वो माननीय मनोज जरांगे साहब के गांव के सामने से रैली जारी थी तो उस रैली पे कुछ पथरा हुआ उसके बाद एक्शन पे जो कुछ रिएक्शन हुआ वो रात को बहुत देर तक चला लेकिन सभी समाज बांधवों को हमने समझाया वहां के लोक प्रतिनिधियों ने समझाया मैंने खुद सबसे हाथ जोड़ के फोन पे स्पीकर फोन पे वहाँ छोटे छोटे गांव में माइक पे स्पीकर फोन पे ऑन करके हमने बताया कि ऐसा करना उचित नहीं है आज तक युग पुरुष छत्रपति शिवाजी महाराज ने हमें जिस तरीके से एक गांव में सभी जाति धर्म के लोगों ने एक साथ मिलके भाईचारे का भाई के तरह रहने का जो आज तक हमें सिखाया गया है, वही सीख हमें आगे भी रखनी चाहिए और आने वाली भी आनवा पिढीने समजणी च एक लक्षात घ्या मला असं वाटतं की माध्यमांनी याच्या ये बाहेर येऊन या ज्या व्हिडीओ व्हायरल होत्या याच्या बाहेर येऊन अनेक असे महत्त्वाचे प्रश्न आहेत अधिवेशन चालू आहे की ते प्रश्न जर उपस्थित केले तर कदाचित असंख्य लोकांच्या प्रश्न तो मार्गी लागू शकतो पण आता दादांवर भाजप काय म्हणली आमचे आम्ही आम्ही आमचे लोक भाजपला काय म्हणले याला बिलकुल अर्थ नाही महायुती आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळातले आम्ही सर्वजण आमचे सर्व महायुतीचे आमदार आणि महायुतीचे खालच्या पातळीपर्यंतचे सर्व कार्यकर्ते अगदी एक संघ आहेत प्रवक्ता म्हणून बोलण्या बोलण्यामध्ये आपलं मत मांडत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं मांडायची पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये स्वाभाविक प्रवक्त्याकडून बदल होणं ही माझी सुद्धा अपेक्षा आहे आता मला यावर बोलायचं कोण कुलदीप कोंडे नाही नाही माझा माझा भूमिका शेतकऱ्यांची लूट होते यासंदर्भात सरकार काही भूमिका एक लक्षात घ्या अशी कुठलीही तक्रार जर शेतकऱ्यांना करायची असेल तर वीस दिवसापूर्वीच आपण या ठिकाणी एक व्हॉट्सअप नंबर केलेला आहे व्हॉट्सअप नंबर सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेला आहे असंख्य तक्रारी अशा बाबतीत व्हॉट्सअपवर त्या ठिकाणी येत आहेत त्या तक्रारीच्या बाबतीमध्ये कारवाई केल्यानंतर काही प्रमाणात एका अर्ध्या टक्क्यामध्ये त्या तक्रारी खऱ्या आहेत पण नव्याण्णव साडेनव्याण्णव टक्के कसल्याही प्रकारचं काळा बाजार बियाण्याचा होत नाही कृत्रिम टंचाई ताक दाखवून भाव वाढवून या ठिकाणी दिल्याचा तक्रारी ज्या आल्या त्याच्यावर कारवाई केल्यात अनेक ठिकाणी आम्ही एफ आय आर केल्यात अनेक ठिकाणी आम्ही त्यांच्या दुकानाचे लायसन निलंबित केलेत अनेक ठिकाणी त्यांना विक्री करण्याचे आदेश जे होते ते रद्द केलेत त्यामुळं शेतकऱ्याची खताच्या बाबतीत बी बियाण्याच्या बाबतीमध्ये लिंकिंगच्या बाबतीमध्ये एवढंच नाही तर पेस्टिसाईडच्या बाबतीमध्ये कसलीही लूट होणार नाही या बाबतीत कृषी विभाग अतिशय काटकक्षानी आणि काठेकोरपणाने कारवाई करत आहे केंद्र सरकारने भुकटे आयात केलेले आहेत त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी आहेत ते कुठे अडचणीत सापडणार आहेत ठिकाणी राज्यभर आंदोलन झाले शेतकऱ्यांनी इशारा दिलेला सरकारला त्यामुळे राज्यभर आंदोलन ही आपण जे म्हणताय ती माहिती अतिशय खरी आहे पण मी आपल्याला एक सांगतो की या बाबतीत महाराष्ट्र सरकारची भूमिका कृषी विभागाची आणि पशुसंवर्धन विभागाची भूमिका ही माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून मी केंद्रीय कृषी मंत्र्यांशी या ठिकाणी स्वतः चर्चा करणार आहे आणि त्याबाबत काहीतरी निर्णय आणि त्याचबाबत आणखीन जे मंत्री आहेत केंद्रीय कृषी मंत्र्याकडून आपण कॉमर्स मंत्रालयाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या बाबतीमध्ये त्यांना विनंती करणार आहे दिलासा मिळेल नक्कीच

जर एखाद्या सामान्य शेतकऱ्याला आपल्या मुलाला जर बैलाच्या जाग्यावर त्याच्या खांद्यावर जर जु द्यावा लागत असेल आणि हे चित्र जर माझा सारखा संवेदनशील शेतकरी जो आज कृषी विभागाचा मंत्री म्हणून जबाबदारी पार पाडतोय तर मी सरकारची योजना ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस मिळेल पण आज त्याच्याकडे बैलजोडी नाही ती बैलजोडी पोहोचवणं हे माझं पहिलं कर्म आहे हा माझा धर्म आहे ते मी निभावला राहिला विषय पीक विम्याचा हे हिंगोली जिल्ह्यापुरता नाही सबंध महाराष्ट्राच्या पीक विम्याच्या संदर्भातला विषय आहे आणि तो आम्ही पंधरा ते वीस जुलैपर्यंत पीक विम्याची राहिलेली रक्कम त्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करणार आहोत हॅड यू स्टार्टर बिल्स एन लस फॅवर ऑफ यु युज द सिम्पल लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करणार आहोत नाही नेमकं विनंती आहे काल रात्रीचा प्रकार जो झाला तो ओबीसीचे नेते माननीय लक्ष्मण हाके आणि माननीय वाघमारे